मित्रांनो, मराठी कला विश्वातील बोल्ड आणि ब्युटिफुल अभिनेत्री म्हणून mitali mayekar हिला ओळखलं जातं. अभिनेत्री mitali mayekar हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे मन जिंकून घेतले आहे. फॅशनच्या बाबतीतही मिताली अनेक अभिनेत्रींना टक्कर देताना पाहायला मिळते. मिताली सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असून ते आपले बोल्ड फोटो शेअर करत नेहमीच चर्चेत असते. मिताली नेहमीच आपले मत अतिशय स्पष्ट शब्दात आणि बेधडक मांडत असते. आता देखील तिने सोशल मीडियावर अशी एक बिनधास्त पोस्ट केली आहे जी तुफान चर्चेत आहे. मितालीने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिने सर्व महिलांना एक सल्ला दिला आहे. तिने स्टोरीच्या माध्यमातून शेअर केलेल्या या पोस्टमध्ये लिहिले आहे की ब्रा न घालणं आणि ओव्हरसाईज कपडे घालणं हा स्वतःची काळजी घेण्याचा एक उत्तम मार्ग आहे. मितालीने हे पोस्ट शेअर करताच महिला चाहत्यांमध्ये आता या पोस्टची चांगली चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला mitali mayekar ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.